तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे रविवार रोजी भरणार असलेला नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी लागट म्हशीचा बाजार आपण दाखवत आहोत. 3 ते 8 महिन्यापर्यंतच्या लागट म्हशीचे काय बाजारभाव आजचे, चला जाणून घेऊया.
ये भैवाले.
पगार पूर्णेची.
ही पूर्णेची.
शेतकरी व्यापारी?
व्यापारीची.
व्यापारीचे.
या म्हशी गिर जापर आहे, गुजरातच्या म्हशी गाडीमध्ये आलेले माल आहे.
कोण्या जातीत? गिर जाफरमध्ये येते का? बर, काय किंमत ठेवली हिची?
हे 42,000 रुपये. बिनदात आहे, अजून दात केलं नाही.
बिनदात आहे, 42,000 सांगायचे.
हो, दात केलं नाही.
शेपूट गोंडा पांढरा आहे, बघून घ्या मित्रांनो, गिर जाफरमध्ये. मोबाईल नंबर सांगा.
7263833832.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होईल की?
हो, बिलकुल बिलकुल जमून देणार.
हा, देणार तर मग तुमचे वय यादव वगार द्यायचे सांगा की.
हो हो हा हो. बोलो बोलो. वगार बघा, एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
छोड़ के बता, क्वालिटी क्या देखना है, गिर जाफर दिख रही. दे दो, साथ में गिरेक लेके आए हम. हम गिरेक लेके आए ये दिन, आज के दिन गिरेक लेके आए.
तुम्हाला सांगावं लागत नाही,
हमारे दिल पे देना है कभी.
बिलकुल दे देंगे. बस तुम्हारे दिल पे देखो, वगार भी देखो, जात देखो.
हाँ नहीं, गिर है ना प्योर.
काय सांगाले?
उम्र क्या होगी इसकी?
दात बी केलं नाही अजून, दात केलं नाही, काय नाही, बिनदात.
2 साल, 2 साल उम्र, 2-2.5 साल उम्र.
हो, 2 2.5 वर्षाचे असेल. दात केलं नाही, काय नाही, प्युअर गिर आहे.
कुठली वय?
पूर्णा तालुका.
पूर्णा तालुका सारंगीचे. किती महिन्यात लागत आहे?
4 महिन्याची लागलेली आहे.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
काय किंमत सांगितली?
किंमत सांगितली 95,000.
95,000 सांगितली. दूध वगैरे आहे सध्या?
नाही, सध्या नाही.
लागट पक्की आहे. इल्यावर किती दिले दूध?
इल्यावर दिले 6-6, 12 लिटर दोन टाइम.
6 लिटर टाइमला. 95,000 सांगायचे. कमी रमी होतील की?
हा, व्यवहाराला आल्या कमी रमी होईल.
बघून घ्या, तब्येतीने एकदम मोठ्या मापात असलेली म्हैस, 4 महिने लागट म्हणाले. सडा फिडाला बरी दिसाली. सांगा मोबाईल नंबर.
7498 456332.
7498 456332. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल की?
हो, करू करू तेव्हा.
बर, कमी रमी करून देऊत म्हणाले. बघून घ्या, मुरामध्ये म्हैस आहे.
तुमचं चॅनल बघतो आम्ही.
बर,
कांडाळा.
कांडाळा. किती महिन्यात लागत आहे?
6 महिने.
6 महिने. शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. हा, बर. किंमत काय ठेवली याची?
80,000.
80,000 सांगायचे. गावरानमध्येच वाटाले.
दूध गीत काय आहे का हिला? नाही.
नाही.
बा.
10 दिवस झाले उडाली.
बा, 6 महिन्याची लागत आहे. किमतीला कमी रमी होईल की?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
81.
81.
9985.
99.
85.
85. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
जमून देणार.
बर, पक्की खात्रीशीर आहे?
खात्रीशीर.
इल्यावर किती देते दूध?
इल्यावर 5 लिटर.
5 लिटर टाइमला.
टाइमला 5.
लाशिना आडगाव. किती महिन्याची गाभण आहे? 3.5 महिन्याची गाभण आहे. दूध पण आहे हिला?
दूध 7 लिटर दूध आहे.
7 लिटर दूध. किंमत?
किंमत किती म्हणाले? 1.5.
1,05,000 म्हणाल्या. कमी रमी होतील की? हे वासरू आहे संग हिचा?
हे वासरू आहे.
काय होय?
वगार आहे.
वगार आहे. ही किती महिन्यात लागत आहे?
ही 4 महिन्याची आहे. हिला अडीच अडीच दूध आहे.
हा.
80,000 किंमत आहे.
80,000 किंमत, अडीच अडीच दूध, वासरू नाही काही नाही, टोपल्यावर.
ही चारची आहे.
हा.
हिला वगार आहे.
हा.
हिचे 90,000 सांगाल.
नऊ वगार आहे.
हा, वगार.
90,000. दूध किती आहे हिला?
दूध अडीच अडीच तिला बी.
अडीच अडीच. राम राम. बर, कोणतं गाव म्हणल्या?
आडगाव लाशीना.
कुठे येते तालुका?
पूर्णा, पूर्णा तालुका.
पूर्णा तालुका. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हा, कमी रमी करून. ही एक मोठी एक आहे.
हा, ती भाकड आहे काय?
हाव.
गाभण नाही?
तिला 8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध जापरामध्ये आहे, गाभण नाही.
हा, बरोबर.
बर, किंमत?
किंमत तिची 80 म्हणाल.
80 म्हणाय. दूध किती आहे म्हणले?
दूध तिला चार चार.
4-4 लिटर दूध आहे.
वगार आहे संग.
म्हातारी झाली का हो म्हैस?
देऊत की कमी रमी करून, म्हातारी झाली तर काय झालं?
हो, तेच म्हणालो.
है, चांगली म्हणून थोडे तेवढे द्यायले ते.
हा, बर, मोबाईल नंबर सांगा.
सांग इकडं.
77.
77.
57.
57.
99.
99.
60 22.
60 22. किमतीला होतील कमी रमी.
कमी रमी.
बर.
रोज कमी रमी.
किंमत सांगा तुमची आधी लक्षात मला किंमत ऐकू द्या का मला?
90 या 1 रुपया द्या.
किंमत आता ऐकलं तर माझं
वासरू आहे, दूध आहे.
आपलं झेप त्याच्यात नाही वाटते.
चालू केलं ना व्हिडिओ?
हा?
चालू केलं.
केलाय की आता आताच केलाय. चला दुसरीकडे.
किती महिन्याचे?
4 4 4 लिटर, 4-4 लिटर दूध आहे. 4 महिन्याची गाभणी.
हा, 5 महिन्याची गाभणी आहे, गावरानमध्ये आहे. इल्यावर किती देते दूध?
4 4 देते.
4 लिटर देते टाइमला. कोण्या गावची होय? वाळकी. शेतकरी व्यापारी? व्यापारी आहेत. काय किंमत सांगितली? 65,000 सांगायला. किमतीला कमी रमी होईल की? खात्रीशीर आहे तपासून. बर बर, चालेल.
आता
आज 17.
बघून घ्या, 4 जानेवारी 2026 रोजी वाखारीकर यांच्या नांदेड कामठा येथील दावणीला आपण आलेले आहे मित्रांनो. 17 म्हशी आहेत.
17 म्हशी.
लागट आणि वगारी.
वगारी 5.
कोणतं गाव सोयरो?
आमचं छोटी लाटी.
बरं, ननगेलाटीचे. ही किती महिन्याची गाभण आहे?
ननगी लाटी.
3.5.
दिली की हाय?
आया.
काय किंमत?
हिचे 80,000.
80,000. 3.5 महिन्याची लागट आहे. चला पुढचं. राम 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 राम.
चॅनल बघता रोज.
हो, हिचं काय सांगायला मग?
ही 4.5 महिन्याच्या.
हा.
हिची 85.
85,000, 4.5 महिन्याची गाभण.
दूध आहे तिला दोन टाइम.
पंचकल्याण, पंचकल्याण बी आहे.
हो, पंचकल्याण प्युअर मुरा.
<laughs> हा. हाय बघा की तुम्ही.
ही किती महिन्याची? ही 4.
4 महिन्याची गाभण. हिचं काय रेट आहे मग?
80.
80,000. हरियाणा होय?
हरियाणा.
बर, हिचं काय सांगितलं?
ही 6, 6.5 महिन्याची.
6 महिन्याची गाभणी.
हो.
रेट?
75.
75. ती पलीकडे?
ही किती महिन्याची?
4.
4 पंजाब आहे.
4 महिन्याची लागत आहे.
आई काय, थांबा थांबा, पुढे घेऊ.
किंमत मामा?
किंमत 80. ए
80. पाठी मागली.
मला तेल लागायला हो मोरे.
जरा पलीकडून थांबत जा की मग.
हा हा, बघ.
ही किती महिन्याची गाभण आहे?
4.
4 महिन्याची.
हो.
रेट?
80,000.
80,000. ही?
ही 4 महिन्याची, हिला दोन टाइम दूध आहे.
4 महिन्याची, दोन्ही टाइम दूध आहे.
हो.
बरं, रेट काय ठेवलाय?
80च.
80,000 रुपये सांगाले हिचं.
हिचे 80.
हिचे 80. किती महिन्यात लागत आहे?
ही किती महिन्याची आहे? ही 5.5ची.
5.5 महिन्यात लागत. हिचं पलीकडे?
ही किती महिन्याची? ही 4.5.
4. हिचा रेट?
तिचे 85.
पलीकडीचे?
ही किती महिन्याची आहे?
4 4.5च्या दोन्ही आहेत, कडक 700.
4.5.
4.5, 4.5च्या दोन्ही.
हे 4.5, 4.5.
याचा रेट हिचा?
85, 85.
हिचा 85. ते काठाची?
काठाची 700.
7 महिन्याची गाभणी.
हो, हिचे 90,000, 90,000.
रेट? हा.
मागून दूध पहा, 6 लिटर दूध आहे गिरायका.
7 महिन्याची गाभण असून आता दूध बी आहे. मामा, ही इलेली होय? कधी कधी? 2-3 महिने झाले वाटायला हिला.
दोन एक वर्ष झाले असते.
हिला 6 लिटर दूध आहे.
हा, 6 लिटर आहे. मागं कास बघा. ह.
हाय हाय.
राम राम.
मामा, हिचा रेट काय आहे?
पण तिचे 90,000.
हिचे 90,000.
6 लिटर दूध आहे तिला.
बा.
7 महिन्याची लागत.
हिलाही दूध दिसालय.
दूध हिला बी आहे, वगैरे बी दूध.
बा, बघून घ्या पाठी मागून म्हशी. मग दाजी काय चल. हो, घेऊत.
नंबर देऊ का? लाईचा नंबर सांगू त्याच्यात.
सांगा.
त्याच्याच घ्या, मालकाचाच घ्या, आपलं नका मोरे साहेब.
नंबर आपला घ्या.
हा.
96. कामाला राहतात ते कोणता बोलत नाही आम्हाला.
इकडे या, इकडे या.
मोरे बाबा, आम्हाला दिसू द्या ना का?
हा, घेतले घेतले तुम्हाला.
नाही घेतले काय?
हे हाले आणल्या काय वगार होय? रेडेच काय सांगायला?
विकला ते 50,000ला जामजळकोटला.
बापरे, 50ला?
हा.
बर, हे जे वगारीच काय सांगायला?
ये जोडा आहे 70,000 रुपये.
जोड्याचे 70,000 सांगायचे.
हो.
दोन्ही जाफरामध्येच आता.
गिर जाफर. हे, त्या मोबाईल अडकले.
गिरजा पोर आहे.
गिर जाफर, गिर जाफर आहे.
लय भस भूक लागा झाल्या.
ये मुरा.
चांगल्या आहेत हे दोन्ही वगारी. हा, हिचे काय सांगायला?
हिचे 28,000.
28,000. हे दोन्हीचे?
हिचे या जोडीचे,
हा हा.
या जोडीचे 30,000.
30,000. मामा, त्या पलीकडीच काय होय?
हे हिचे 65.
काय इलेली कधी? 2-3 महिने झालेत काय?
हा, 2-3 महिने झाले हो.
बर, सट्ट्यावर आली.
सट्ट्यावर आली.
सांगा मोबाईल नंबर.
96. ही पलीकडे एक बघा की.
96. बर, हिचं काय म्हणल्या किंमत?
3-3 लिटर दूध आहे पहा.
हा, किंमत 70,000 सांगायची.
70,000.
लागत वगैरे आहे?
नाही नाही, 2 महिन्याची दिलेली.
बर, या नंबर सांगा अलीकडे.
96 89 48 74 80.
96 89 48 74 80. आज वाखारीकर यांच्या दावणीला एक जाफर सोडलं तर 16 मुरा लागत म्हशी आता आणि 2 प्युअर गिर जाफर पारड्या हाता, बाकीच्या अशा साधारण. आणि हे भाकड सुद्धा हाता दुधाच्या.
हा, सट्ट्यावर आली.
मामा, किमतीला कमी रमी होईल की?
हा, होईल होईल.
आता दुसरा लाट कधी येते?
ते गुरुवारी संध्याकाळी.
गुरुवारी संध्याकाळी येणार. एरवी आता तुमचे बाजार म्हणलं तर वसमत, नांदेड आणि परभणी, 3 बाजारचे वार सोडून बाकी मग घरून बेपार.
परभणी. परभणी. हो, घरी व्यापार.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देणार.
100% हो.
चालते. नंबर सांगितल्या?
घ्या की.
हा.
96 89 48 74 80.
96 89 48 74 80. ठीक आहे. महिन्याची गाभणी अलीकडे साडे काय रेट ठेवला हिचा?
ही 6.5 महिन्याची बाबा. 1,10,000.
1,10,000 रुपये, 6.5 महिन्याची गाभण. आणि ही पलीकडचीचे रेट?
5 महिन्याची. 1.10 तिचे.
तिचे 1.10, हिचे 1.10.
1.10, 1.10.
दूध आहे कोणतीला?
कोणती सोडू ही? दूध हिला चंद्रीला दूध आहे, पण दुधाची गॅरंटी नाही. हात घातल्यानं दूध देती नाही देती.
सांगा मोबाईल नंबर.
8698 49 46 45.
86 98 49 46 45. बघून घ्या, सोडून दाखवालेत म्हैस.
6.5 महिन्याची पक्की. खान फोडल्या.
6.5 ते 6.75 महिन्याची गाव म्हणे.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल की?
करून देणार, कमी रमी करून देणार. लय बरं.
ही किती 5 महिन्याची म्हणजे?
5 महिने.